नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटले, पाटले किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मासे फ्राय करून दाखवणार आहे आणि माशाचं कालवण. तर अगदी सोप्या पद्धतीने झटकेपट बनणारं हे असं कालवण आणि फ्राय आणि घरगुती साहित्यामध्ये आहे. धावणे मासे जे आपल्याला समुद्रामध्ये सुद्धा मिळतात आणि खाडीमध्ये सुद्धा मिळतात असे हे मासे आहेत आणि चविष्ट असे हे मासे आहेत. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर कालवण बनवण्यासाठी मी सर्व हे मासे आहेत सर्वप्रथम सर्व साफ करून घेतलेले आहेत. धावणे म्हटलं तर ही खाडीची मासेसुद्धा आहेत किंवा समुद्रामध्ये सुद्धा मिळतात. तर ह्या अगोदरसुद्धा मी मासे साफ कसे करायचे ते व्हिडिओमध्ये आपल्या बऱ्याचशा दाखवलेल्या आहे. तर आता मी काही पुन्हा मासे वगैरे साफ करणार नाही आहे, डायरेक्ट स्वच्छ साफ करून घेतले. त्यानंतर 5 ते 6 पाण्याने धुवून घेतले, कारण ह्याला भरपूर खवलं असतात, त्यामुळे हे स्वच्छ धुवून घ्यायचे असतात. आणि त्यानंतर आपण बगळं, शेपूट असे कल्ले सर्व हे काढून घ्यायचे असतात. तर आता हे सर्व मच्छी साफ करून घेतल्यानंतर आता मी साहित्य काय काय घेतले आहे ते तुम्हाला दाखवते. म्हणजे आपण रसा बनवणार त्यासाठी सर्वप्रथम आपण हिरवं वाटण बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी कोथिंबीर घेतली आहे, जवळजवळ ह्या 15 लसणाच्या पाकळ्या आहेत, आल्याचा एक लहान तुकडा आहे, त्यानंतर एक मिरची घेतली आहे, ती तिखट आहे. आणि जर का तुम्हाला जास्त कालवण तिखट लागत असेल तर तुम्ही 2 मिरच्या घ्या. त्यानंतर एक मोठं टॅमॅटो घेतले, त्याच्यातल्या बिया वगैरे आपण काढून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. कारण मसाला जो मी घरगुती वापरते ना तो सुद्धा तिखट असतो, त्याच्यामुळे मी एकच मिरचीचा वापर करत असते. आणि मसाला म्हटलं तर घरगुती जो आपण वाडवळ पद्धतीने मसाला आहे तोच आहे. तो मसाला आहे ना तो तुम्ही आपल्या चॅनलवर भरपूर मी व्हिडिओ अपलोड केले आहेत, मसाला घरगुती कसा बनवायचा तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. त्यानंतर मी कांदा घेतले. आज आपण रसा बनवणार त्याच्यासाठी खास कांदा घेतलेला आहे. कांदा म्हटलं तर आपल्याला उभा अशा पद्धतीने बारीक असा कट करून घ्यायचा आहे. एक कांदा घेतलेला आहे. त्यानंतर अर्ध लिंबूचं रस घेतलेला आहे. तर आता सर्वप्रथम हे हिरवं वाटण आहे हे मी बनवून घेते. हिरवं वाटण आहे मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि बारीक अशी आपण ह्या वाटणाची पेस्ट करून घेतलेली आहे. आता मी मासे आहेत ना हे दोन प्रकारचे आपण भाग करणार आहोत, एक फ्राय करण्यासाठी आणि एक रसा बनवण्यासाठी. तर फ्राय करण्यासाठी मी हे मोठे मासे आहेत ते फ्राय करणार आणि लहान मासे आहेत हे कालवणासाठी ठेवणार आहे. तर आता मी 2 ताटामध्ये हे वेगवेगळे करून घेते. आता हे धावणे मासे आहेत ना चवीला खूप छान लागतात, एकदम टेस्टी असे लागतात. आणि ह्यामध्ये ना एकच मोठा काटा असतो, जास्त काही काटे वगैरे नसतात. आता ह्यामध्ये मी फ्राय करण्यासाठी मॅरिनेट करून ठेवणार आणि मॅरिनेट करून ठेवण्यासाठी मी खास हे हिरवं वाटण जे बनवले तेच घालणार आहे. 1 चमचा घालते. त्यानंतर आपण घरगुती जे मसाले आहेत ते घालणार आहोत, 2 चमचे घालते.
हळद अर्धा चमचा, चवीनुसार मीठ घालूया. लिंबूचा रस घेतलाय तो घालूया आणि सर्व आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला एक 5 ते 10 मिनिटांसाठी व्यवस्थित आपण मॅरिनेट करून ठेवणार आहोत. हे बघा, आणि ह्याच्यामध्ये ना हे धावणे मासे जे असतात ना त्याच्यामध्ये लहान सुद्धा असतात, मोठे सुद्धा असतात. आता हे सर्व माशांना मी व्यवस्थित मसाला लावून घेतलेला आहे. आता आपण हे मासे आहेत हे बाजूला ठेवून देऊया आणि आता आपण कालवण बनवूया. आता आपण रस्सा बनवणार, त्याच्यासाठी मी एक पातेलं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक मोठा पळी भरून तेल घातलेलं आहे. आता तेल गरम झालं आहे, ह्यामध्ये आपण कांदा घालूया. तेलावर कांदा आहे ना हा 1 ते 2 मिनिटांसाठी आपल्याला परतवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने थोडासा असा शिजवून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवरच आपण हा कांदा शिजवून घेणार आहोत. ह्या अगोदर सुद्धा आपल्या चॅनलवर मी खूप छान छान अशा व्हिडिओ माशांच्या अपलोड केल्यात. तुम्ही आपल्या चॅनलवर जर का कोणी नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या, म्हणजे तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. त्याचप्रमाणे आपलं पाटील किचन अँड ब्लॉग असं चॅनल आहे, त्याच्यामुळे आपण काय करतो, जेव्हा जेव्हा बाहेर जाते मी त्यावेळेस तिथले व्हिडिओ बनवत असते, जेणेकरून त्या भागाची तुम्हाला माहिती मिळावी. त्यानंतर व्हेज नॉनव्हेज अशा सर्व रेसिपी मी बनवलेल्या आहेत. आता ह्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालते, मिक्स करून घेऊया. कांदा आहे तो 2 ते 3 मिनिटांसाठी मी शिजवून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये मी घरगुती मसाले घालते. जवळजवळ मी 2.5 चमचे मसाला घालते. तुम्हाला जसं आवडेल, म्हणजे जसं तिखट लागेल असेल त्याप्रमाणे तुम्ही मसाला घालू शकता. पाऊण चमचा हळद, हिरवं वाटण, सर्व हिरवं वाटण घालणार आहे. मिक्स करून घेऊया. आता हे सर्व प्रोसिजर आहे मंद आचेवर करायची आहे. जवळजवळ 2 ते 3 मिनिटांसाठी हा मसाला आहे हा व्यवस्थित परतून घेणार आहे. हा मसाला आहे मी 2 ते 3 मिनिटांसाठी परतवून घेतला आणि मस्त असं ग्रेव्ही ही रेडी झाली आहे. मसाला देखील खूप छान झाला आहे, कलर देखील खूप छान आलेला आहे आणि सुवास आहे ना तो खूप छान येतो. आता ह्यामध्ये आपण कोकम आगळ घालणार आहोत. जर का तुम्हाला कोकम आगळ वापरायचा नसेल तर तुम्ही चिंचेचा कोळ सुद्धा घालू शकता. मी अर्धा वाटी कोकम आगळ घातलेला आहे आणि मिक्स करून घेऊया, कारण बरेच जण कसं चिंच खात नाही आणि काही जण कोकम आगळ खातात. आणि टोमॅटो सुद्धा मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे, त्यामुळे जास्त आंबट भाजी होईल, त्याकरता मी कोकम आगळ घातलेला आहे. आता एका मिनिटासाठी आपण पुन्हा परतवून घ्यायचं आहे.
आता हे सर्व व्यवस्थित मी मसाला रेडी करून घेतले. आता मी ह्यामध्ये जे आपण हिरवं वाटण बनवलं होतं त्याच्यामध्ये पाणी घातले आणि ते पाणी घालूया. आता जेवढं तुम्हाला कालवण रस्सा जे काही तुम्हाला ठेवायचं असेल तर तेवढं तुम्ही पाणी घालू शकता आणि आपण मिक्स करून घेऊया. आता सर्व वाटणाचं पाणी आहे ना हे घालून घेतलेलं आहे आणि मस्त असे कालवण आहे, हे जाड रस्सा सुद्धा मस्त झालेला आहे. कलर देखील बघू शकता खूप छान आले, तरी देखील खूप मस्त आलेली आहे. आता 1-2 मिनिटं आपला हा रस्सा आहे हा उकळून घ्यायचा आहे. कालवण मस्त असं उकळले. आता ह्यामध्ये मी मासे सोडते. हे मासे आहेत ना शिजायला जास्त काही वेळ लागत नाही, अगदी लगेच असे हे शिजून जातात आणि कालवण देखील मस्त रेडी होते आणि झटकेपट बनते. आता हे कालवण आहे ना तुम्ही जवळजवळ मीडियम गॅसवर एक 2 ते 3 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. अलगद असा आपण चमचा फिरवायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी ह्याच्यात झाकण ठेवते आणि आपण उकळा घेऊया. कालवणाला उकळा आलाय आणि मस्त अशी तरी आलेली आहे. आता ह्यावरती आपण थोडीशी पुन्हा कोथिंबीर घालायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता हे सर्व मासे आहेत ना हे मी मॅरिनेट करून ठेवले होते आणि खूप छान असा मसाला लागलेला आहे. आता पुन्हा आपण हे मिक्स करून घ्यायचं. आता ह्यामध्ये ना मी फ्राय करताना कुठलाही रवा किंवा तांदळाचं पीठ वगैरे वापरणार नाही आहे, कारण हे मासे आहेत ना खूप छान असतात, एकदम कडक असतात आणि त्यामुळे मी हे डायरेक्टच असे मी मासे फ्राय करणार आहे. पण मसाला जेव्हा आपण असा लावतो ना तेव्हा म्हणजे जेव्हा फ्राय करणार आहोत त्यावेळेस थोडा थोडा मसाला घेऊन अशा पद्धतीने आपण एक एक सोडणार आहोत. मासे तळण्यासाठी मी एक लोखंडी तवा घेतला आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा भरून तेल घातलेलं आहे. आता हे मासे आहेत आपण फ्राय करून घेऊया. सर्व मासे आहेत हे मी तव्यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि हे तर मासे आहेत मी 2 ते 3 मिनिटांसाठी फ्राय करून घेते. आणि हे तेल आहे ना ते बऱ्यापैकी असं मध्ये शिल्लक राहतं, त्यामुळे कॉर्नरला काही माशांना तेल लागत नाही. अशा वेळेस सतत आपण 1 ते 2 वेळा असा तवा आजूबाजूला करून व्यवस्थित तेल आहे हे माशांना लागलं पाहिजे अशा पद्धतीने आपण फिरवत राहणार आहोत. असं सर्व आपण असा तवा मध्ये मध्ये सारखा करत राहायचा. मासे आहेत ना हे सर्व मी एक साईडने फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपण पलटी करून घेऊया. मस्त असं फ्राय झालेले आहेत. सर्व मी पलटी करून घेते आणि त्यानंतर एक 2 ते 3 मिनिटं पुन्हा आपण हे मासे आहेत हे फ्राय करून घेऊया.
सर्व मासे आहेत ना मी फ्राय करून घेतलेले आहेत. आता मी गॅस बंद करते आणि पूर्ण थंड झाल्यानंतर आपण हे सर्व करून घेऊया. मासे पूर्ण मी थंड करून घेतले आणि आपण एक प्लेटमध्ये काढून घेतले आहेत. मस्त असे झालेले आहेत, बघू शकता खूप छान असे फ्राय झाले आहेत आणि कालवण तर एक नंबर असं चवीचं झालेलं आहे. ग्रेव्हीसुद्धा खूप छान झाली आहे. हा रस्सा आहे ना तुम्ही भातासोबत त्याचप्रमाणे भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. एकदम टेस्टी असं कालवण हे रेडी झाले आहे. आता मी एका प्लेटमध्ये हे सर्व करून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये जो कांदा आहे ना तो सुद्धा छान शिजलेला आहे आणि चवीला ना हा कांदा मस्त लागतो. भातासोबत तुम्ही खातील ना तर एकदम टेस्टी. आणि मासे देखील बघू शकता अगदी जराही फुटलेले नाही आहेत. आता हे सर्व मी प्लेटमध्ये काढून घेते. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला धावणे मासे फ्राय कसे करायचे त्याचप्रमाणे कालवण कसं बनवायचं ते देखील दाखवले. अगदी कलरफुल असे कालवण रेडी झाले, चवीला एक नंबर आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि जर का तुम्ही चॅनल नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझा व्हिडिओ जेव्हा जेव्हा अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हे माशाचं कालवण कसं बनवायचं, फ्राय कसं करायचं ते देखील माहिती मिळेल आणि आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.